आज आपण पाहणार आहोत फोडणीचं वरण. रोज रोज तेच तेच फोडणीचं वरण खाऊन कंटाळा येतो, तर असं माझ्या पद्धतीचं एक सिक्रेट पदार्थ वापरून आज आपण फोडणीचं वरण करणार आहोत. तर चला लगेच पाहूया ते कसं करायचं. तर इथं मी ना तुरीची आणि मुगाची अशी मिक्स डाळी घेणार आहेत. तर आपण ह्या मिक्स डाळीचं फोडणीचं वरण करणार आहोत. तर ते साधारण मी 2 ते 2.5 छोट्या वाट्या घेणार आहे. तुम्हाला कितपत वरण करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथं डाळ कमी जास्त करून घेऊ शकता. आता डाळ आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे ज्याच्यावर जर पावडर वगैरे काय असेल तर निघून जाईल. तर 2-3 पाण्याने आधी आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. तर ते डाळ धुवून झालेली आहे. त्यात साधारण मी अर्धा ग्लास इथं पाणी घालणार आहे. डाळ शिजण्याइतकं आपल्याला ह्यात पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं हिंग घालूया. हिंग घातल्यामुळे डाळ शिजायला मदत होते आणि सॉफ्ट अशी डाळ शिजते. त्याचबरोबर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि थोडंसं आपण इथं जिऱ्याचाही वापर करणार आहे, साधारण अर्धा चमचा. आता आपण हे कुकरला डाळ लावून ना ह्याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता डाळ आपण कुकरमध्ये ठेवून ह्याच्या मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. डाळ मस्त शिजलेली आहे, कुकर गार झालेला आहे. डाळ आपण बाहेर काढून घेतली, थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे किंवा घोटून घ्यायची आहे रव्याने चमच्याने. एकदम सॉफ्ट अशी आपली इथं डाळ शिजलेली आहे. साईडला ठेवून देऊया. एक सिक्रेट पदार्थ वापरून आपण आज हे फोडणीचं वरण करणार आहे. त्यासाठी मी इथं 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही इथं ओलं खोबरं घेतलं तरी खूप छान अशी याची चव येते. आणि त्याचबरोबर ना 7 ते 8 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपण हे पेस्ट करून जर वरणात टाकलं ना तर वरणाचा स्वाद हा असा आणखी वाढतो आणि खूप छान असं हे फोडणीचं वरण आपलं खायला लागतं. तर मस्त आता हे खलबत्त्यामध्ये कुटून घेते. तुमच्याकडचं खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये कुटून घेतलं तरी चालेल. तर मस्त आता मी अशी जी बारीक इथं पेस्ट करून घेतलेली आहे, जवळून तुम्हाला दाखवते, पाहू शकता. एकदम बारीक असं आपण हे खोबरं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. लगेच आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी एका टोपामध्ये ना एक मोठा चमचा आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा मोहरी घालूया. त्याचबरोबर जिरेही घालून घ्यायचं आहे. जिरे चांगले परतले की आपण इथं टोमॅटो घालून घेऊया. तुम्हाला जर वरणात कांदा आवडत असेल तर तुम्ही इथं एक कांदा बारीक कट करून घातला तरी चालेल, आणखी छान असं वरण इथं तयार होतं. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने आणि एक हिरवी मिरची मी इथं घातलेली आहे. टमाटा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आणि जे आपण लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते वाटण ह्याच्यामध्ये पेस्ट घालून घ्यायचे आहे. आणि खोबरं कच्चं असल्यामुळे आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. आता चांगलं आपण 5 मिनटं परतून घेऊया. थोडंसं हिंग टाकलेलं आहे फोडणीमध्ये, आणखी स्वाद वरणाचा इथं वाढतो, त्याच्यामुळे चांगलं परतलेलं आहे. त्यातच आता थोडीशी हळद घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स झालं की खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यात घालायची आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये घातलं ना की त्याचा स्वाद आणखी असा वाढतो, त्याच्यामुळं कोथिंबीर आपण तेलामध्येच घालून घ्यायची आहे. आता सगळे जिन्नस चांगले परतलेले आहे. गॅस इथं थोडासा मोठा करायचा आहे आणि जे वरण आपण शिजवून घेतलं होतं ना ते वरण ना त्या आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं वरण घालायचं आणि अशी झाकणी घालून घ्यायची आहे लगेच आणि मस्त अशी फोडणी करायची आहे. अशा पद्धतीने फोडणी केली ना की वरणाची चव आणखी दुपटीने वाढते. 2 सेकंद आपण हे असंच ठेवूया. मस्त असा तडका बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता. राहिलेलं सगळं वरण आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती. आता इथं तुम्हाला वरण किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वाढून घ्यायचं आहे. मला जितकं पाणी हवं आहे ते मी पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण इथं मीठ घालून घ्यायचं आहे. तर चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त इथं करू शकता. तर आता एकदा मिक्स करून ना मोठ्या गॅसवर आपण ना चांगली उकळी काढून घ्यायची आहे वरणाला. ते खळखळीत अशी एकदा उकळी काढून घेऊया मोठ्या गॅसवर. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा हे वरण करून पहा. खूप छान असं हे वरण तयार होतं आपलं फोडणीचं. तर तुम्ही पाहू शकता उकळी यायला लागलेली हलकीशी. आता आपण इथं गॅस बारीक करून ना 5 ते 10 मिनटं वरण असं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर छान अशी उकळी आलेली आहे. गॅस आता इथं बंद करून घेऊया आपण आणि मस्त असं हे फोडणीचं वरण आपलं तयार झालेलं आहे. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. जितकं दिसायला टेम्पटिंग दिसतं तितकं खायलाही हे वरण खूप छान लागतं. तर मस्त आता हे वरण आपलं तयार झालेलं आहे. एकदम छान, एकदम साधी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आपण भात घेतलेला आहे आणि भातावर हे जे फोडणीचं वरण केलेलं आहे ते फोडणीचं वरण घालून घेऊया आणि त्याचबरोबर ना आपण इथं तूप घालून घेणार आहे. तर कोणाकोणाला असं वरण भात जे वरण फोडणीचं मस्त असं आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा. त्याच्यावर मस्त अशी तुपाची धार, असं वरण खायला कोणाकोणाला आवडतं. स्वर्ग सुखच ना, असं मस्त टकलेलं असो किंवा काही असो तर असं पटकन गरमागरम वरण आणि भात म्हटलं वा. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे. तर नक्कीच असं हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं फोडणीचं वरण तुम्ही ट्राय करा, खूप छान असं चवीला लागतं. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.